मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर पाऊस चालू होता आता इकडे. तर पाहू शकता तुम्ही, मागे गाड्या पण झाकल्या आहेत. साई बॅण्ड म्हसावद यांची बाहेर लावलेली आहे आणि राधे कृष्ण बॅण्ड अमळनेर यांची मध्ये लावली. आज त्यांचं काम चालू आहे, तर कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी काय काय काम चालतं आज. मित्रांनो, तुम्ही त्या दिवशी बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये की साईराज बँड जडकी यांची गाडी घेऊन गेले होते गणेश दादा, राधेकृष्ण बँडचे मालक. त्यांचं जनरेटर ठेवलेलं होतं त्यांच्या गाडीवर, तर ते कलर करून आणले. तुम्ही पाहू शकता मागे रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन केलं मित्रांनो जनरेटरला. बघत राहा तुम्ही, दाखवतो पुढे. मित्रांनो, साई बॅण्ड म्हसावद गाडी संपूर्ण झाकून ठेवलेली आहे पाऊस असल्यामुळे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसा वाटतोय कलर जनरेटरचा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, राधे कृष्ण बॅण्ड अमळनेर यांचं काम चालू झालेलं आहे. मधलं स्टील पण लावलं गेलेलं आहे मित्रांनो, जे मधलं चौकोन स्टील होतं ते. जशी मागच्या वर्षी मीड निघायची नवीन टेक्नॉलॉजी आणली होती अरविंद काकांनी, तसं यावेळेस शार्पीचं आणलेलं आहे मित्रांनो. पुढून मीड न निघता शार्पी निघणार आहे मित्रांनो. हे स्टील कॅबिनच्या वरून हायड्रोलिक असणार आहे ते पण. त्याचं काम चालू आहे आता, झालं की दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, साई बॅण्ड म्हसावद यांनी मागच्या वर्षी 13 नंबर गाडीला मीडची सिस्टम काढली होती मित्रांनो, पुढून मीड निघेल असं. तर त्याची भरपूर बँडवाल्यांनी कॉपी केली मित्रांनो मीड निघण्याची. तर आता नवीन सिस्टम आणलं मित्रांनो अरविंद काकांनी आणि मोहन काकांनी. आता पुढून शार्पी निघणार आहेत मित्रांनो. आता अरविंद काका शार्पीचं स्टँड वेल्डिंग करतात मित्रांनो, पॅक करताय त्याला, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, याची पण कॉपी होणार आहे. असं नवीन नवीन काय ना काय आणत असतात मित्रांनो मोहन काका आणि अरविंद काका. अजून भरपूर सिस्टम आहेत मित्रांनो नवीन असे की ते अजून सांगितले नाही आहे कोणाला, कारण ते सांगितले तर कॉपी होऊन जातील. त्याच्यामुळे जेव्हा गाडीची ओपनिंग असेल तेव्हा दाखवण्यात येईल ते. मित्रांनो, ही राधे कृष्ण बॅण्ड अमळनेर यांची गाडी आहे. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही किती काम झालंय.
मित्रांनो, वरती जो पत्रा लावला जातो, त्याला टप म्हणता, त्याचं काम चालू आहे मित्रांनो. आता हायड्रॉलिक पंप वगैरे फिट केले गेलेले आहे मित्रांनो. मित्रांनो, होण्यासारखीच आता ही गाडी 2-4 दिवसात कंप्लीट होऊन जाईल आणि मग अमळनेरला साऊंड लावण्यासाठी जाणार आहे गाडी. मोरे बँडचे संचालक भूषण दादा आणि गणेश दादा, राधेकृष्ण बँड यांचं बोलणं चालू आहे, चर्चा चालू आहे काहीतरी. मित्रांनो, बघू शकता भूषण दादा जनरेटर चेक करताय, त्यांची पण गाडी येणार आहे इथे बनायला.
आम्ही तुम्हाला दिवसात लागत तुम्ही जर ना ना.
आजचा व्लॉग एवढाच. आज लाईट गेली असल्यामुळे आणि पाऊस चालू असल्यामुळे थोडं काम कमी झालं आहे, म्हणजे झालं भरपूर काम, पण आपण ते शूट नाही केलं, आपण बाहेर गेलो होतो. तर आजचा एवढाच मित्रांनो, बाकी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला.